नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता नववी विषय इंग्लिश. क्वेश्चन 1 लँग्वेज स्टडीसाठी आपल्याला 5 गुण दिलेले आहेत. एकूण 20 गुणांची आपली ही चाचणी असणार आहे आणि आपल्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातलं फर्स्ट जो काही विभाग आहे तो आपल्याला या ठिकाणी येईल. साधारणतः पहिले 5 युनिट आपल्याला या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. 22 ऑगस्टला, 20-22 ऑगस्टला आपली ही चाचणी होणार आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित अभ्यास करा. काही अडचण आल्यास कमेंट करा. क्वेश्चन 1 लँग्वेज स्टडी 5 गुणांसाठी. बघा हे भाग, यामध्ये आपल्याला 5 वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारलेले आहेत. असेच प्रश्न आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जाण्याची दाट शक्यता आहे, म्हणून व्यवस्थित सराव करा. यासारखे प्रश्न तयार करून ठेवा. पहिल्या 5 पाठांवर आधारित जे काही असतील ते सर्व व्यवस्थित अभ्यासा. अशा पद्धतीचेच प्रश्न आपल्याला येतील. बघा आता करेक्ट वर्ड्स टाकायचे पहिल्यामध्ये, अबाउट नाईट. त्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे ते शब्द लावायचे. दिलेलं वाक्य व्यवस्थित लिहायचं आहे, काही शब्दांच्या अदलाबदल करून. त्यानंतर स्कूलला रिलेटेड शब्द लिहायचेत, या व्यतिरिक्तही तुम्ही लिहू शकतात. त्यानंतर ॲक्टिव्हिटी स्मॉल वर्ड्स लिहायचे दिलेल्या शब्दापासून. ॲक्च्युली हा शब्द दिलेला आहे त्यापासून तुम्ही कमीत कमी 4 वर्ड्स तयार करा आणि ते लिहा. यासारखा दुसरा कुठलाही शब्द आपल्यासाठी येऊ शकतो. त्यानंतर क्वेश्चन 2 बघा, 8 गुणांसाठी आहे. त्यात पहिल्या A1मध्ये 2 गुणांसाठी आपल्याला चूक की बरोबर, ट्रू ऑर फॉल्स, 2 विधानं दिलेली आहेत ती ओळखायची आहेत आणि ते लिहायची आहेत.
त्यानंतर A2मध्ये आपल्याला कंप्लीट the following sentence, एक अर्धवट वाक्य दिलेलं आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे पाठाच्या आधारे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पॅसेज दिलेला आहे या ठिकाणी, त्या पॅसेजच्या आधारे आपल्याला या सर्व प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. आपल्या पाठ्यपुस्तकातलाच पॅसेज आहे. त्यानंतर A3 बघा, अपोजिट वर्ड्स लिहायचे आहेत, same, different, poor, rich. A4मध्ये आपल्याला परफेक्ट टेन्स, पास्ट टेन्स लिहायचे आहेत वाक्यातले. त्यानंतर which drink do you like, why, होय किंवा नाही आणि त्याचं कारण लिहायचे. बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा, एक स्टँझा आपल्याला दिलेला आहे, पोएम दिलेली आहे आणि त्या पोएमवर आधारित आपल्याला अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. रिकामी जागा दिली, त्यातले अचूक शब्द टाकायचे आहे पोएमच्या आधारे, त्याला 2 गुण आहेत. त्यानंतर पुढचं ही पोएम दिलेली ती वाचायची आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी आहेत. A2 बघा, एक प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर आपण पोएमच्या आधारे लिहायचं आहे. त्यानंतर रॅमिंग वर्ड्स लिहायचे ते गुणांसाठी पोएममध्ये आलेले, स्मॉल, सी, बी या पद्धतीने. ट्रान्सलेशनसाठी क्वेश्चन नंबर 4 आहे, 3 गुणांसाठी. समर म्हणजे उन्हाळा, मर्चंट म्हणजे व्यापारी. आणि त्यानंतर त्याचा बी भाग बघा, एक वाक्य दिलेले आहे, 2 म्हणी दिलेल्या आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत, मराठीमध्ये लिहायचे आहेत. महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणतात आणि टीट फॉर टॅट म्हणजे जशास तसे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची इंग्लिश विषयाची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.